नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एअर इंडिया एअर सर्व्हिसेस कंपनीमध्ये एकूण 130 जागेसाठी भरती निघालेली असून पदाचं नाव आहे सुरक्षा कार्यकारी. यासाठी तुमची कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाही, डायरेक्ट मुलाखत होणार आहे आणि मुलाखतीच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की याची पात्रता काय आहे आणि तुमची मुलाखत केव्हा होणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिक्युरिटी एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी चेन्नईच्या 34 जागा आहे आणि आपल्या मुंबईच्या 96 जागा. ठीक आहे, महाराष्ट्रावाले विद्यार्थी मुंबईमध्ये जायचं. तर या ठिकाणी मुलाखत होणार आहे मुंबईला 1, 2 आणि 3, म्हणजे 3 दिवस तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. 1 फरवरी, 2 फरवरी आणि 3 फरवरी. आणि मित्रांनो वेळ आहे 9 ते 12. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल डायरेक्ट अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीसाठी जावं लागेल. ठीक आहे, याचा अर्ज दिलेला आहे, आपण तो नंतर पाहणार आहोत. ॲड्रेस आहे या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी जावं लागेल. बघा मित्रांनो, याची जी पात्रता आहे ते ग्रॅज्युएशन, तुमचं ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. 10वी नंतर 12वी नंतर ग्रॅज्युएशन, यानुसार तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असणे गरजेचं आहे. आणि याची वयोमर्यादा आहे ओपन कॅटेगरीला 28 वर्षापर्यंत, OBCला 31 वर्षापर्यंत आणि SC STला 33 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 500 रुपये. ओपन OBC उमेदवारांना ही फी भरावी लागेल, लक्षात ठेवायचं. ओपन OBC आणि EWS उमेदवारांना ही फी भरावी लागेल. तसेच SC ST आणि माजी सैनिक उमेदवारांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक्झाम शुल्क हे DD स्वरूपात भरायची आहे. तर या नावाने तुम्हाला DD काढायचा आहे आणि DDच्या मागे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. लक्षात ठेवायचं, पूर्ण नाव लिहायचं DDच्या मागे आणि मोबाईल नंबर टाकायचा. पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर टाकून DD सोबत घेऊन जायचा. ठीक आहे, 1, 2, 3 फरवरीला तुमची डायरेक्ट मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि तुम्ही जो फोटो न्याल तो 3 महिन्यापेक्षा जास्त जुना नसावा. 3 महिन्याच्या आतलाच तुम्हाला फोटो सोबत न्यायचा आहे. फॉर्म भरताना तो फोटो लावायचा आहे. आणि संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर ज्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे त्यांनी नॉन क्रिमिनल सोबत न्यायचं. ठीक आहे मित्रांनो, तर बघा हा असा अर्ज दिलेला आहे. हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर डायरेक्ट मुलाखतीला जावं लागेल. संपूर्ण अर्ज दिला आहे मित्रांनो या ठिकाणी, हा अर्ज भरायचा आणि हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर डायरेक्ट मुलाखतीला जायचं. तुम्ही जे काही माहिती भराल त्यानुसार ते डॉक्युमेंट पण तुम्हाला सोबत जोडावे लागेल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत न्यावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे झेरॉक्स प्रती पण तुम्ही सोबत घेऊन जायचं एक सेट तयार करून. आणि तुम्ही जे जे डॉक्युमेंट जोडाल त्यासमोर या डब्यात अशी टिकमार्क करत राहायचं. ठीक आहे, जे जे जोडलेले आहे त्यासमोर टिकमार्क करत राहायचं. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि यानुसार तुम्ही डॉक्युमेंट न्यायचं.
तुम्हाला हा जो अर्ज आहे हा पोस्टाने पाठवायचा नाही आहे, डायरेक्ट अर्ज भरायचा, त्याला डॉक्युमेंट लावायचे आणि ज्या विद्यार्थ्याला DD आहे त्याने DD लावायचा 500 रुपयाचा. DDच्या मागे तुमचं पूर्ण नाव लिहायचं आणि मोबाईल नंबर लिहायचा आणि डायरेक्ट 1, 2, 3 फरवरीला मुलाखतीला जायचं. 3 दिवसापैकी तुम्ही केव्हा पण त्या ठिकाणी मुलाखतीला जाऊ शकता. ठीक आहे. जरी तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल, तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी परमनंट नाही आहे, एक कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. अगोदर 3 वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. जर तुमचं काम आवडलं तर तुमचा कालावधी त्या ठिकाणी तो आणखी वाढून देईल. ठीक आहे. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच मुलाखतीला जायचं. ठीक आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.